लातूर शहरामध्ये मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेत. छत्रपती चौकात मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. संतप्त मराठा तरुण गाडीच्या समोर झोपत निषेध व्यक्त करतायत. शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी माजी आमदार आणि आंदोलकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे. पोलिसांनी मध्यस्थी करत माजी आमदार दिनकर मानेंना बाजूला काढलं, त्यांची गाडीही परत पाठवली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
लातूरच्या छत्रपती चौकामध्ये मराठा सकल समाजाच्या वतीने आता आंदोलन सुरुवात झालेली आहे. रस्ता रोको आंदोलन केलं जाते. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी छत्रपती चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. यामध्ये आता एक प्रकार घडला की माजी आमदार दिनकर माने यांची गाडी अडवून त्यांना रोषाला सामोरं जावं लागलं. त्यामध्ये दिनकर माने यांची जी गाडी होती त्या ठिकाणी निघाली होती, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अडवून त्यांना जाब विचारला, गाडी बाजूला काढण्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून ती गाडी सुद्धा हटवलेली आहे. काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, आता दिनकर माने जे माजी आमदार आहेत त्यांची गाडी सुद्धा तुम्ही वापस पाठवली.
होय, आमचा श्वास Manoj Jarange patil साहेब अंतरवाली सराटीमध्ये मराठा मराठा समाजासाठी जीवाचं रान करून जीवाचा अंतिम श्वास घेत आहेत, तरी सुद्धा प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्या दुर्लक्ष करत असताना आम्ही मराठा समाज विनंतीपूर्वक त्यांना सूचना दिल्यात. आता कसं जरांगे पाटील सांगतील तसं या सूचनेवर आम्ही मराठा समाज शांत आहेत, पण वीस तारखेच्या सगळ्या सोयऱ्याचा कायदा जर नाही पारित झाला तर उद्या महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही.
Vaibhav Balkunde, Zee media, Latur.